आपल्या माध्यमातून समस्त महापालिका महानगरपालिका सर्व जातीधर्माच्या कार्यकर्त्यांना आवाहन करतोय तर ही निवडणूक राजकारण म्हणून बघू नका ही निवडणूक आहे लोकशाहीचा घात झाला आहे हुकुमशाही आलेली आहे हुकुमशाही या महाराष्ट्राच्या मातीत काढण्यासाठी ही निवडणूक आहे ही निवडणूक छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू फुले यांनी महाराष्ट्र सांभाळून ठेवला या देश आपला स्वतंत्र होत असताना अनेक महाराष्ट्रातल्या बांड पोरांनी डोक्यात गोळ्या घालून घेतल्या छातीत गोळ्या घालून घेतल्या अनेक जणांनी या महाराष्ट्राच्या या मातीत रक्त रक्ताचं थरवळ साधण्यात केलं त्यावेळेस ही देश स्वतंत्र झाला आहे कमीत कमी ही देश वाचवण्यासाठी ज्यांनी देश स्वातंत्र्य करून आपल्या हातात दिला ती देश वाचवण्यासाठी ही निवडणूक आहे खरं तर आताचं आपण राजकारण बघत असताना महाराष्ट्रामध्ये या भाजप आणि शिंदे आणि मिंदे गटाने या महाराष्ट्राचा सत्यानाश केला ती महाराष्ट्र परत आपल्या मराठी माणसांसाठी आणि महाराष्ट्र संस्कृतीसाठी परत आपल्या ह्या चाकुरीत आणण्यासाठी ही निवडणूक आहे खरं तर ही निवडणूक आपल्या आईसाठी आहे ही निवडणूक आपल्या बापासाठी आहे ही निवडणूक आपल्या बायकोसाठी आहे ही निवडणूक आपल्या मुलासाठी आहे ही निवडणूक आपल्या मुलीनं वाचण्यासाठी आहे खर तर ही निवडणूक तुमच्या आमच्या हक्कासाठी आहे त्याच्यामुळे या निवडणुक कुठले पक्ष म्हणून बघू नका ही निवडणूक उद्धव साहेबांची नाही आदित्य साहेबांची नाही राज साहेबांची नाही राहुल गांधीची नाही ही, ना ही। निवडणूक तुमच्या आमच्या आई बापांची आहे आपल्या कुटुंबासाठी आहे आपलं कुटुंब वाचवण्यासाठी आपला स्वतःचा विकास करण्यासाठी खरं तर भाजपचा विकास कर भाजप विकास विकास म्हणून जे पिसाळेला कुत्र्यासारख्या सारखं भूकच सुटलेलं आहे त्या भाजपला सांगायचं आहे तुम्ही विकास केला नाही तुम्ही विकासाच्या नावावर महाराष्ट्राचा सत्यानाश केला महाराष्ट्राचा चिखल केलाय ती आता आपल्याला धून काढायचंय